मोखाडा तालुक्यातील ग्रामपंचायत आडोशी शिरसगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोजगार हमीच्या कामामध्ये साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी रोजगार सेवक दत्तात्रय वाळवी, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग गोडे, काशीनाथ भवर, प्रताप गांगुर्डे यांनी शिवाजी महाराज विषयी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी गावातील संपूर्ण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात सविस्तर.
सर्वप्र सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला वाटतं आपल्याकडे पहिल्यांदाच गेल्या अनेक वर्षातून पहिल्यांदाच आपण सगळे सर्व ग्रामस्थ मिळून आज रोजगार हमीच्या कामामध्ये आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. तर मी आपले ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग गोडे यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचे पूजन करायचं आहे आणि हार त्यांना करायचा आहे.
दोघ दोघं टाका ना, दोघं जण टाका.
त्यानंतर आमचे स्थानिक ग्रामस्थ असलेले काशीनाथ भवर यांनी सुद्धा त्यांना श्रीफळ फोडून वगैरे पूजन करायचे आहे.
जा दोघं जण, एक जण ते बाजूला, एक जण तिकडून असं.
घे घे तिकडून रे.
हा, असं राहा.
अजय फोटो काढ.
फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो घे.
शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर श्रीफळ फोडायचं आहे
हम्म. काशीराम हाय टोपी ते घाल.
फोड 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 ना तो नारळ.
आता घाल ना आता.
आम्हाला तुमच्याकडून जास्त काम दे हा.
आणि आम्हाला जास्त काम तुमच्याकडे मिळत यावे. कृपया सगळ्या टाळ्या वाजवायच्या आहेत.
इकडं ते उद्या आमच्याकडे दे.
त्यानंतर आपल्या मजूर आपले सगळे ग्रामस्थांच्या पैकी आपण एक लेडीज आणि एक जेंट्स घेऊ पूजण्यासाठी.
हा, आता मजूर.
तर मी महिलांमधले एक महिलांनी एक इच्छुक यांनी पुढे यायचं आहे, कोणतरी या.
या कोणतरी या पूजन करून द्या.
त्यानंतर पुरुषांमध्ये पण
Incoming voice call from Yogita Bhusara.
क्षत्रिय कुलावंत प्रौढ प्रताप छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले होते आणि तसेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांना रायगड या गडावर त्यांना वीरमरण प्राप्त झाले. तसेच वयाच्या पन्नास वर्ष त्यांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. अशा या महान राजाला त्यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन.